नमस्कार, अक्कलकोट सीएम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
वेतनात दरवर्षी 10% वाढ करण्यात यावी. आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावा. आरोग्य मित्रांना sick leave, casual leave, privilege leave लागू करण्यात यावे. एप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा. ESIC मधील त्रुटींची पूर्तता लवकरात लवकर करून सर्व आरोग्य मित्रांना ESIC card देण्यात यावे. सन 2012पासून डिसेंबर 2021पर्यंत एक्सटेन्शन सर्टिफिकेट देण्यात यावे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे सन 2018 पासून आम्ही विनावेतन काम करीत आहोत, तरी सन 2018पासून जॉईनिंग लेटर व मोबदला देण्यात यावा व जॉईनिंग लेटरवर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असा उल्लेख असावा. आरोग्य मित्रांचे इतर जिल्ह्यात बदलीचे धोरण रद्द करावे. आरोग्यमित्र रमेश पंडित बैसाने यांना कामावर रुजू करून घेण्यात यावे. तसेच गणेश अशोक शिंदे यास पूर्वीप्रमाणे नाशिकमध्ये काम देण्यात यावे. आपणावरील मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय करावा. तसेच या माध्यमातून चर्चा करण्यासाठी संघटनेला वेळ द्यावा अशी आपणास विनंती आहे. संघटनेशी चर्चा करून या संदर्भात मागण्या मान्य न केल्यास नाईलाजाने महाराष्ट्रभर आरोग्य मित्रांना काम बंद आंदोलन करावे लागेल, याची आपण नोंद घ्यावी. तशी वेळ आपण आमच्यावर येऊ देणार नाही अशी ही अपेक्षा आहे.
आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 पासून आरोग्य मित्र बेमुदत संपावर. सोलापूर प्रतिनिधी. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र 12 फेब्रुवारी 2025 पासून बेमुदत संपावर जाणार होते. परंतु राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी 7 फेब्रुवारी दुपारी 12 वाजता आरोग्य मित्रांच्या मागण्यांविषयी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये राज्य आरोग्य हमी सोसायटीचे CEO माननीय अण्णासाहेब चव्हाण साहेब, डेप्युटी CEO माननीय विनोद बोंद्रे साहेब तसेच सहाय्य संस्थेचे TPA पदाधिकारी आणि महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष कराड साहेब, उपाध्यक्ष LR Rao, Rahul Gaikwad, Ganesh Shinde, Kiran Dhamdhere, Vaishali Sakhare, Sandeep Phanse हे उपस्थित होते. या बैठकीमध्ये आरोग्य मित्रांच्या विविध मागण्यांवर चर्चा झाली. यामध्ये किमान वेतन, वार्षिक वेतनवाढ, आरोग्य मित्रांच्या रजासह इतर मागण्यांची सविस्तर सकारात्मक चर्चा झाली. सहाय्य संस्थेचे TPA पदाधिकारी यांनी आरोग्य मित्र मागण्यासंदर्भात 10 दिवसांची मुदत मागितली. राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अण्णासाहेब चव्हाण यांनी सहमती दर्शवली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर एल कराड यांनी सांगितले की राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्यमित्र पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून मुदतवाढ देऊ असं सांगितले. त्यानंतर राज्यातील सर्व आरोग्यमित्र कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन या मीटिंगमध्ये 10 दिवसांची वेळ वाढवून देण्याचा निर्णय झाला. मात्र दिनांक 17 फेब्रुवारीपर्यंत कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 पासून सर्व महाराष्ट्रातील आरोग्यमित्र संपावर जात आहे. सोलापूरमधून पूर्ण सोलापूर जिल्ह्यातील आरोग्यमित्र आजपासून राज्यव्यापी बेमुदत संप करत आहेत. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष विष्णू गायकवाड, फरदीन मुल्ला, सुशील पवार, समीर शिंदे, विकास माळवदकर, रीमा लोंढे, सपना धनवे, इम्रान हिंगणीकर.
मी आरोग्य रमेश रामखांबे. गेल्या 13 वर्षापासून आम्ही महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत काम करत आहोत. आमच्या मागण्या गेल्या 13 वर्षापासून असं आहे की शासकीय समायोजन करण्यात यावे, वर्षाकाठी 10% प्रमाणे वेतनवाढ व्हावी. तरी आम्हाला आतापर्यंत ESI किंवा PF सारखे जे काय सरकारी नियमानुसार लाभ मिळायला पाहिजे ते आपल्याला मिळाले नाही आहे आणि गेल्या 3 वर्षापासून आम्हाला इन्क्रीमेंट देण्यात आले नाही आहे. तरी सरकारने या संदर्भात लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण पूर्ण करावे ही आमची मागणी आहे.
उभा राहा. बोला मॅडम.
मी सीमा तानाजी गाडे. या योजनेमध्ये आम्ही गेले 12 वर्ष झालं काम करतोय सर्वजण मिळून, तरी आम्हाला आमच्या मनासारखा पगार मिळत नाहीये. कोविड सारख्या महामारीमध्ये पण आम्ही काम केलेलं आहे, त्याचाही आम्हाला मोबदला मिळाला नाही. आमची एवढी अपेक्षा आहे की आम्हाला किमान वेतनप्रमाणे वेतन मिळावे आणि कोविडमध्ये काम केलेल्याचा पण मोबदला आम्हाला मिळावा. तसेच शासकीय योजनेमध्ये पण आम्हाला समायोजन करून घेण्यात यावे.
मॅडम, आपण आज पहिला दिवस झाला बसलेला आहे.
हो.
बरं, आतली पगार वाढ झाली पाहिजे तुमची मागणी आहे. एकच मागणी आहे का का दुसरे?
आहेत की शासकीय याच्यामध्ये समायोजन करून घेण्यात यावं आम्हाला.
कुठली कुठली मागणी आहे तुमची?
आणि कोविडमध्ये पण आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण आम्हाला फ्री ऑफ चार्जेस करून घेतलेलं आहे काम. दरवर्षी आम्हाला 10% मिळावे. आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड पण आम्ही काढले गेलेले आहेत. त्याचा पण आम्हाला मोबदला अजूनपर्यंत मिळालेला नाही.
ठीक, हो.